नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आलेली आहे सोने गिफ्टमध्ये. आमच्या नाशिकचं प्रसिद्ध असं सोने गिफ्ट सेंटर आहे. नाशिककरांना तर माहितीच असेल की इथे किती छान छान वस्तू मिळतात. खूप मोठा असा म्हणजे घरातल्या A to Z वस्तूंचा मॉल म्हटला तरीही चालेल. गृहिणींसाठी ना ही छान अशी म्हणजे ज्यांना वस्तू आवडतात ना त्यांनी नाही घेतलं पण एखादी वस्तू घेण्यासाठी आलं आणि इथली टूर केली तरीही त्या अगदी फ्रेश होतात. मी तुम्हाला या दुकानातलं ना फक्त 1% अशा वस्तू दाखवलेल्या आहेत, 1%, कारण की इथे असंख्य अशा वस्तू आहेत. असंख्य असे म्हणजे भाग केलेले आहेत प्रत्येक वस्तूंचे, पण मला तेवढं सगळं शूटिंग करणं शक्य नव्हतं. आईला आणि वहिनीला ना बऱ्यापैकी वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी आम्ही या दुकानात आलो होतो. त्यांना ना माझ्याकडे जो प्लास्टिकचा स्टूल आहे तो हवा होता, नंतर बास्केट्स, नंतर ना हे हवं होतं आपलं मॅट्स, तर त्यासाठी आम्ही आलेलो. हे बघू शकतात 245, 265 अशी यांची या स्टूलची प्राईज होती. छान मस्तच इंडोर प्लांट ठेवण्यासाठी कॉर्नरला मस्तच अशा वस्तू होत्या इथे. नंतर ना हे पाण्याचे माठ तुम्ही बघू शकतात. कुकरचे तर इतके प्रकार आहेत, कुठलीही कंपनी यांच्याकडे मिळते. म्हणजे अगदी चांगल्यातलं चांगलं स्टँडर्ड असू द्या किंवा आपल्याला साधारण मीडियम रेंजमधलं किंवा साध्यातला साधा कुकरही जरी घ्यायचा असेल ना तरीही यांच्याकडे मिळत असतं. मी जेवढ्या सेक्शनमध्ये गेली ना तेवढी शूटिंग केलेली. नेक्स्ट टाईम ना अजून दुसरे इथले सेक्शन दाखवेल काचेच्या वस्तूंचे, नंतर अजून भरपूर असं आहे. आणि खास करून मी तुमच्यासाठी ना फ्रीजचे डब्बे म्हणजे प्रकार दाखवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आयडिया मिळू शकते. कारण की ना मला इतक्या फ्रीजच्या डब्यांविषयी कमेंट्स येतात ना. आणि याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रीज ऑर्गनाईज मी माझं कसं केलेलं आहे तेही दाखवलेलं आहे. इथे ना फ्युचराचे तर अनेक असे हार्ड ॲनोडाईज पॅन होते. नंतर ना आईन त्यांना घ्यायचा होता तवा डोस्याचा, तर त्यांनी फ्युचराचा घेतलेला आहे.
हा दुसऱ्या डोसा तव्याचा ना प्रकार होता, पण हा तर ना कारण की डोसा काढताना जरा थोडा प्रॉब्लेम होतो. याला ना इंडक्शन बेस होतं म्हणून याची किंमत थोडी जास्त होती, तर 200-300 रुपये जास्त होती आधीच्या तव्यापेक्षा. हा पण चांगला होता, सेम कंपनीचा होता. आणि हे होते आपले बिडाचे भांडे, छान छान भांडी होती यांच्याकडे. नंतर सँडविचचंही भांडं होतं. बरीचशी अशी यांच्याकडे अनेक म्हणजे जे हवं आहे ना, जे जे नवीन निघतं ते सगळं यांच्याकडे अवेलेबल असतं. यांच्याकडे ज्या वस्तू आहेत ना तसंच सेम म्हणजे ना अनेक म्हणजे त्यांच्याकडे अजून वेगळ्या डिझायनर पद्धतीच्याही वस्तू आहेत. दीप अप्लायन्सेस म्हणून आहे कॉलेज रोडला, त्यांच्याकडे अतिशय सुंदर अशी भांडी म्हणजे सगळंच मिळतं. माझ्याकडे बऱ्यापैकी त्या दुकानातल्या खूप साऱ्या वस्तू आहेत आणि यांच्याकडचेही माझ्याकडे थोडेसे काहीतरी काचेच्या बरण्या आहेत, रॉक्स कंपनीच्या यांच्याकडच्या आहेत आणि प्लास्टिकच्या ज्या आहेत ना त्या पण यांच्याकडच्या आहेत. हे आहेत सिरॅमिकचे भांडे जे मी 2 वर्षापूर्वीही बघितले होते आणि आता तो खूप ट्रेंडिंग आहेत ते. बऱ्याच व्हिडिओंमध्ये आपण कलरफुल जे पॅन कढई बघत असतो ना ते सिरॅमिकचे असतात. हे पर्पल कलरचे तर मला इतके आवडलेले, पण ना बोरोसिलचे होते. आणि ही माझी भाची नायरा आहे, तीच तिकडे ब्लॉगिंग करायला लागलेली, तिलाही खूप आवडतं व्हिडिओ करायला. तिचा छोटा कॅमेरा होता आणि ती ना सगळं दुकानामध्ये सगळं दाखवत होती. ॲक्च्युली ना म्हणजे लहान मुलांना मोबाईल बघितल्यामुळे इतकं कळतं, ते इतर लहान मुलांचे व्हिडिओ बघतात. इकडे ही ना नवीन संसार सुरू केला असेल तर आपण सुरुवातीलाच लगेच स्टीलचा डबा घेत नाही मसाल्याला, बऱ्याचदा लग्नामध्ये पण मिळतो तर, पण मग त्यावेळेस ना बऱ्यापैकी वस्तू आपण घेत असतो. तर त्यांच्यासाठी आणि बेस्ट असं मस्त फ्रीजचे डबे तर इतके होते यांच्याकडे. आई मला सांगत होती की आज स्टूल बघ, आणि माझं सगळं लक्ष शूटिंगमध्ये होतं, कारण की मला तुमच्यासाठी खास फ्रीजचे डबे म्हणजे अनेक प्रकारचे दाखवायचे होते. ॲक्च्युली ना माझ्यासोबत ते सगळेजण होते म्हणून मग ना मला असं प्रॉपर एक एक उचलून दाखवता नाही आला, कारण काय होतं आपण शूटिंग करत असतो, इतरांना खूप बोर होत असतं आणि ते त्यांना भरपूर वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून ते त्यांचं त्यांचं घेत होते, पण मध्ये मध्ये मलाही विचारत होते आणि माझं सगळं लक्ष इकडे मोबाईलकडे आणि वस्तूंकडे. आणि ऑल टाईमचे डबे ना मला इथे छान वाटलेले बरं, जे माझ्याकडे मी मागच्या व्हिडिओत मॅक्स फ्रेशचे दाखवले ना अगदी तसेच होते. आणि हे कप्पे असलेले डबे ते पण छान होते, याला पण तसंच आहे, अगदी छान होते फ्रीजसाठी, हे पण मला फार आवडलेले. इथे ना दरवेळेस आलं ना तर फ्रीज ऑर्गनायझेशनचे अगदी वेगवेगळे डबे असतात आणि महत्त्वाचं म्हणजे प्लेन झाकण ना इझी पडतं ओपन करायला आणि लावायलाही.
ज्याला ना असं म्हणजे बटनसारखे असतात ना, तर ते ना तुटून जातात बऱ्याचदा आणि नाजुकी असतात. आपलं काय असतं, आपण ज्यावेळेस आपल्याला असे डबे वगैरे घ्यायचे असतात ना, एकाच वेळेस आपण घेत नाही, कारण की ना प्रत्येक वेळेस आपला बजेट नसतो आणि एखाद्या वेळेस दुकानात गेला एखादा डबा आपण मग आवडीने घेतो. आणि म्हणून ना माझ्याकडे पण ना फ्रीजचं ऑर्गनायझेशनसाठी ना म्हणजे अगदी वेगवेगळे डबे आहेत, सगळे एकसाथ नाही आहेत, कारण की प्रत्येक वेळेस आपल्याला सगळं असं 5-6 हजाराचे डबे एकत्र आपण घेऊ नाही शकत. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना, मग आपल्याला दिवाळीला, रक्षाबंधनला कधी पैसे मिळतात तर त्यावेळेस ना अशा वस्तूंची खरेदी करायची, म्हणजे की एकसारखेच सगळे पॅटर्नचे आपल्याकडे असतात. पण ना नेमकं आपल्याला ज्यावेळेस घ्यायचे असतात ना त्यावेळेस आपल्याला डिझाईन पण आवडत नाही, हा पण एक मुद्दा असतो. आणि ज्यावेळेस डिझाईन डबे आवडतात त्यावेळेस आपल्याकडे पैसे कमी असतात. आणि माझं तर हमखास होतो, ऑफर जेव्हा सुरू असतं ना तेव्हा माझा अजिबात या वस्तू घेण्याचा बजेट नसतो. आणि त्यांनी ना ही बास्केट घेतलेली कपड्यांसाठी, लॉन्ड्री बॅग्स छान होती, 950 1000 रुपयापर्यंत वेगवेगळे प्रकार होते. टिफिनही भरपूर होते इथं, म्हणजे भरपूर आहेत, मी तर अगदी काहीच दाखवलं नाही. नंतर ना ह्या पायपुसण्या घेतलेल्या, पायपुसण्याही छान होत्या, 250 350 रुपयात. इथे ना मार्च महिन्यामध्ये पूर्ण महिना खूप ऑफर असते, मोठी ऑफर असते. आणि क्लिनिंगचा सेक्शन पण इथे खूप म्हणजे मोठा आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश, झाडू सगळं मिळतं. आणि स्टीलचा पण खूप मोठा सेक्शन आहे, मी अगदी थोडंसंच दाखवलेलं. तुम्हीही कधी नाशिकला आलात ना नक्कीच या दुकानाला भेट द्या. हे स्टीलचे भांडे म्हणजे टोपली पण मला फार आवडलेले, वेगवेगळे चिमटे, नंतर तळायची भांडी आणि इथल्या कढया पण अगदी मस्तच होत्या वेगवेगळ्या ठोक्यांच्या. तर मला पूर्वीपासून इथल्या ना कढई म्हणजे खूप आवडते, पण कधी घेतलंच गेलं नाही, कारण की आधीच आहे. आणि मी आता या वस्तूंमध्ये ना खूप मोह नाही करत. तुम्हाला नवीन काही घ्यायचं असेल, आयडिया मिळावी म्हणून मग मी तसं दाखवलेलं आहे. इथे काय असतं की मार्ट वगैरे असतात ना जसे किराण्याचे, तसंच आपण डायरेक्टली आपल्या बॅगेत म्हणजे ट्रॉलीत टाकतो, तसंच इकडे आहेत डायरेक्टली आपल्याला म्हणजे इतकं दाखवायला लोकं असतात. आपण प्रश्न विचारला तर ते अगदी चांगली सर्व्हिस देतात. पण आपल्याला जे जे आवडलं ना आपल्या बास्केटमध्ये टाकत जायचं आणि खरेदी करत म्हणजे पुढे जायचं असं आहे. चांगलं ऑप्शन आहे खूप, म्हणजे गर्दी पण खूप असते इथे. आताही इतकी गर्दी होती ना, तरी या गर्दीमध्ये मी मार्ग काढून शूटिंग घेत होती. नंतर ना पितळी भांडे पण काय छान छान होते, विचारायलाच नको. आणि ना ते जे असे हे ताटं आहेत ना, हे नीलम कंपनीची भांडी पण अगदी बेस्ट आहेत बरं, बऱ्याच जणांकडे असतील पण सेलम स्टील आहे, थोडं महाग मिळतं नॉर्मल स्टीलपेक्षा, पण ना एकदा घेतले. माझ्याकडे जे चौकटाचे ताटं आहेत ना 4, तर नीलमचे आहेत, इथूनच घेतलेले आहेत मी ते जे छोटे छोटे आहेत ते. आणि पितळी ते भांडे बघू शकतात. नंतर परात, प्लेट्स, वाट्या वेगवेगळ्या डिझाईनच्या. आणि ही पातेले पितळी पण अगदी मस्तच होते, जड होते आणि जरा शेप पण चांगला होता यांचा. ही सगळी नवीन भांडी बघितल्यावर असं वाटतं, अरे आपण आधी का घेतली, आता घ्यायला हवी होती. पण तेव्हा आपण ज्यावेळेस घेतो ना तेव्हाही ती नवीन प्रकार असतो आणि नंतर नवीन प्रकार बघितल्यावर वाटतं अरे आपली तर फार जुने पद्धतीचे झाले आहेत. हे पण फार छान होतं, 1190 रुपयाला होती ही हंडी. नंतर मोठी छोटी जड होते विशेष म्हणजे हे भांडे इकडे पण. आणि स्टीलचे डबे नीलम आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे होते, पण नीलम लाईफ टाईम वॉरंटी होती यांना. आणि नीलमचे खरंच चांगले असतात, थोडे ना 200-300 रुपये नॉर्मल डब्यापेक्षा जास्त असतात, पण चकाकी आणि क्वालिटी फार छान आहे नीलमच्या भांड्यांना.
नीलम महाग आहे की गरुडा?
काही जास्त फरक नाही.
फरक नाही का?
याची 1 वर्षाची गॅरंटी आहे, नीलमची लाईफ टाईम आहे.
हां, असं आहे का?
गरुडा पण ही खूप चांगली कंपनी आहे. माझ्याकडे ज्या ताटल्या आहेत ना त्या गरुडाच्या आहेत, ते पण अगदी म्हणजे आता जवळपास 7-8 वर्ष झाली, पण काहीही प्रॉब्लेम नाही आहे. 1-2 ताटं पण आहेत गरुडाचे. आणि लोखंडी कढया, तवे अनेक प्रकारचे यांच्याकडे आहेत. आणि आपल्याला परवडेल अशा रेंजमधल्या जर वस्तू घ्यायच्या असतील ना भांड्यांमधल्या, तर ॲरिस्टो ही कंपनी चांगली आहे. माझ्याकडे ना ते पण भांडे 7-8 वर्षापासून वापरते, पण काहीही प्रॉब्लेम नाही आहे आणि शायनिंग जशीच्या तशीच आहे. तुम्ही मला बऱ्यापैकी वेळेस जे जेवण काढताना भांडी बघतात ना, सगळी ॲरिस्टो कंपनीचे आहेत. आणि हे सिरॅमिकचे ना छोट्या छोट्या बॉटल्स, जार, नंतर काचेच्या तर असंख्य प्रकारच्या इथे बरण्या आहेत. मी नक्कीच एकदा जवळून अशा सगळ्या बरण्या तुम्हाला दाखवेल. आता माझ्यासोबत खूप जण होते आणि रात्र होती आणि खूप गर्दी होती, त्याच्यामुळे ना लहान मुलंही थांबत नाही आणि गर्दीमध्ये ना हे सगळं शूटिंग करणं अवघड होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत आलेल्यांना ना खूप बोर होतं जर आपण शूटिंग करत असलो, कारण की आपल्या गावाला ते आल्यावर आपणच त्यांना फिरवलं नाही तर मग त्यांना बोर होतं. ॲक्च्युली मी इथं गेलीच नसती, स्वतः आपण त्या गावात राहत असतो ना, आपण जास्त जात नाही ठिकाणांवरती, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये किंवा दुकानांमध्ये, पण बाहेरून येणाऱ्या सगळ्यांना ना खूप अट्रॅक्शन असतं. माझ्या काकांच्या मुली पण आल्या ना, त्या पण या दुकानात नक्कीच भेट देतात. तुम्ही पण कधी नाशिकला आलात तर नक्कीच या दुकानाला भेट द्या.
हे शालीमारला आहे हे दुकान, खूप मोठं आहे, 3 मजली. मार्चमध्ये इथे जेव्हा ऑफर असते ना, सकाळी 4ला 5ला लोक नंबर लावायला येतात आणि सकाळी दुकान जेव्हा ओपन होत असेल ना त्याच्यानंतर खरेदी करतात, कारण की ना त्यावेळेस खूप ऑफर असते. मी कधीही आलेली नाही आहे ऑफर ज्यावेळेस असते, कारण की ते इतकी गर्दी असते दिवसभर दुकान बंद होईपर्यंत, तर ते काही शक्यच नाही उभं राहणं. नंतर हे जे ना सर्विंग म्हणजे सर्विंगचे भांडे आहेत, नंतर बाऊल पण होते आणि फ्रूट्स बास्केट, फ्रूट्ससाठी ठेवण्यासाठी पण हे काचेचे सिरॅमिकचे अनेक प्रकारचे इथे भांडे होती. असं वाटत होतं अरे काय छान छान आहेत, काश आपल्याकडे आधीच वस्तू नसत्या तर नक्कीच आपण घेतलं असतं. मग कधी येताय नाशिकला खरेदीसाठी? नक्की या. मी पुढच्या वेळेस ना गेल्यावरती काचेचे जे वेगवेगळे सेक्शन आहेत, अजून अंडरग्राऊंड पण इथे खूप खूप मोठं शो पीसचंही शॉप आहे, तर तेही दाखवेल. म्हणजे जवळपास 4-1 मजली हे दुकान आहे आणि नॉर्मल रेंजच्या जर आपल्याला काचेच्या बरण्या घ्यायच्या असतील तर त्या पण अवेलेबल आहेत. नंतर ना ही दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे आणि भाऊ, आई, वहिनी, उन्नती आणि नायरा हे चालले होते त्र्यंबकेश्वरला. तर मी नाही गेलेली कारण की तनिष्काची ना म्हणजे एक्झाम पण सुरू होणार आहे आणि क्लास पण होता, तर त्यामुळे मी घरीच राहिलेली. सासू सुनांनी मस्त फोटो सेशन केलेलं. मुलींना तर जाण्याची एवढी घाई झालेली होती. मुलींना ना मला पास्ता बनवून द्यायचा होता आणि सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी पास्ता बनवून द्यायचा होता, तर मी वापरलेला आहे डिशानोचा 100% ड्युरम गव्हाचा पेने पास्ता. हा पास्ता 100% ड्युरम गहूपासून तयार केलेला आहे. यात अजिबात मैदा वापरलेला नाही. यात ना आरोग्यदायी असे फॅट्स आहेत. हा 0 कोलेस्ट्रॉल आहे, ट्रान्स फॅट फ्री आहे. या दिशानोच्या पास्त्यामध्ये कुठलेही कृत्रिम रंग किंवा फ्लेवर्स वापरलेले नाही आहे. हा 100% शुद्ध शाकाहारी आहे आणि मैदापासून फ्री, म्हणजे बिना मैद्याचा बनवलेला आहे, गव्हाचा बनवलेला आहे. या पास्त्याला परफेक्ट असा आकार आहे आणि त्याची साईजही छान आहे, त्यामुळे सॉस हे ड्रेसिंगपर्यंत अगदी व्यवस्थित जातं आणि ते आत गेल्यामुळे अतिशय चविष्ट होतं. तर मी कशा पद्धतीने बनवला पास्ता ते बघूया. पाणी घेतलं अंदाजाप्रमाणे आणि 2.5 वाटीना पास्ता घेतला. पाण्यामध्ये थोडंसं मीठ, तेल टाकलं आणि जवळपास 10 ते 12 मिनटं मी पास्ता पाण्यामध्ये थोडा उकळू दिला. त्यानंतर ना बघितलं की झालेला आहे का पास्ता. तुम्ही बघू शकतात हाताने अगदी पाण्यात 10 ते मिनटानंतर लगेच तुटला आहे, म्हणजे 2 तुकडे इझिली झाले आणि चमच्याने करून बघितलं तर छान असा लगेच तुकडा पडलेला. त्यानंतर ना गाजर, वाटाणे, शिमला मिरचीचे तिघही प्रकार घेतले.
की म्हणजे पास्त्यासोबत भाज्याही पोटामध्ये जातील म्हणून मग मी ना, आणि या कढईचं ॲक्च्युली काय झालेलं की माझी पकडमधून ही कढई निसटून जाते, म्हणून मग मी त्याला अशा पद्धतीने पास्त्याला बाहेर म्हणजे टोपलीमध्ये काढून घेतलेला आहे. पास्त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ना टॅग पण करेल मी. हे प्रॉडक्ट तुम्हाला आवडलं तर नक्की घ्या. नंतर ना मला हा पास्ता अजूनच हेल्दी बनवायचा होता म्हणून मी ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. हे ऑलिव्ह ऑइल दिशाणूचंच आहे आणि हे पण अगदी उत्तम आहे स्वयंपाकासाठी, ग्रिलिंगसाठी, बेकिंगसाठी. दिशाणूच्या ऑलिव्ह ऑइलला सौम्य अशी चव आहे आणि वासही याचा अगदी सौम्य आहे. रोजच्या स्वयंपाकासाठी हे योग्य आहे. या तेलाने आपण बेकिंग, ग्रिलिंग करू शकतो. आरोग्यदायी चरबीचे प्रमाण यात आहे. निवडक ऑलिव्हपासून हे स्पेनमध्ये तयार केलेले आहे. यात हाय इन हेल्दी फॅट्स आहेत. अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म आहेत. या तेलात झिरो कोलेस्ट्रॉल आहे आणि हे तेल विशेषतः ट्रान्सफॅट फ्री आहे. या तेलामध्ये नॅचरली एनरिच विथ अँटीऑक्सिडंट आहेत आणि हे तेल मस्तच आहे. मी बऱ्याच दिवसापासून वापरते, मला आवडलेलं आहे आणि सौम्य चव असल्यामुळे, सौम्य वास असल्यामुळे मुलांना तर अजिबात कळत नाही की मी ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. पास्ता अधिकच टेस्टी बनवण्यासाठी मी पास्ता मसाला वापरलेला आणि त्यासोबतच पेरी पेरी पास्ता मसाला येतो. हे 5-5 रुपयाला पाऊच येतात, काही महाग पण नसतात. तुम्ही बनवतच असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. नंतर ना पास्ता यामध्ये ॲड केला आणि मग ते छान असं मिक्स करून मी वाफवून घेतला. ना मी अजून चव वाढवण्यासाठी चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकलेलं, मस्तच तयार झाला. सॉस थोडंसंच होतं माझ्याकडे, तेही ॲड केलेलं. आणि आता ज्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघायला आलेला आहात ते मी तुमच्यासोबत ही क्लिप जॉईन करते. मी फ्रीज कसं ऑर्गनाईज करते हे मला बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या आणि ना तुम्ही सगळेजण प्रेमाने सांगत होते. माझ्याकडे जेही फ्रीजचे डबे आहेत ना, मी ते तुम्हाला सगळे दाखवलेले आहेत. हे जे वरचे ब्ल्यू आहेत ते मॅक्स फ्रेशचे आहेत आणि एक हा मधला न्यासाचा आहे पिंक, आणि जे रेड कलरचे झाकणवाले आहेत ते सेलोचे आहेत. आणि हा या डब्याला काही कंपनी नाही, पण हा मी काकडी, गाजर, टमाटे किंवा बीट ठेवण्यासाठी वापरते. आणि इकडे मेथी ठेवलेली आहे, खाली शिमला मिरची आणि इथं देवपूजेसाठी लागणारे फुलंही मी असे म्हणजे ठेवत असते फ्रीजमध्ये आणि अजिबात खराब होत नाहीत. वांगे, कोबी किंवा आपलं गड्डा कोबी यासारख्या भाज्या मी या आपले जो बॉक्स आहे ना त्यामध्ये ठेवत असते. गाजरही ठेवलेले आहेत. भाज्या निवडून बरेच दिवस झाले होते, पण मध्ये ना पाहुणे वगैरे आलेले 2 दिवस, म्हणजे एक दिवस आधी आले, दुसऱ्या दिवशी लगेच चालले गेलेले आणि बऱ्यापैकी वेळ दुसरेच व्हिडिओ ऑलरेडी झालेले होते, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट येत आहे.
फ्रीज म्हणजे सारखा पुसावा लागू नये म्हणून मी या अँटी स्लिप मॅटचा वापर करते. या डब्यामध्ये साय जमा करते मी स्टीलच्या डब्यात, कारण की स्टीलच्या डब्यात साय जास्त वेळ टिकते, पिवळापणा येत नाही असा माझा अनुभव आहे आणि मी जास्त दिवस साय पण ठेवत नाही. नंतर ना लाल डब्यामध्ये मी काही म्हणजे आपल्या छोट्या मोठ्या वस्तू असतात, लिंबू वगैरे अशा मिरच्या ठेवते आणि वरचे जे आहेत ना त्यामध्ये आपलं चीज किंवा बटर माझ्याकडे खूप नसतं, पण जे थोडं एखादा तुकडा असतो त्याचाही मी असा ठेवत असते. नंतर केशर आणि जायफळ वगैरे मी फ्रीजमध्येच ठेवत असते. आणि बघू शकतात या डब्यांमध्ये भाज्या अजिबात ओल्या झालेल्या नाही. भाज्या ठेवण्यासाठी खाली मी टिश्यू पेपरचा वापर करत असते. कापडाचा वापर केला पण प्रत्येक वेळेस कापड धुणं गरजेचं असतं, नाहीतर ना त्याला बुरशी लागत असते. आणि कढीपत्ताही धुवून ठेवलेला आहे, पण किती कोरडा दिसतोय तुम्ही बघू शकतात. ही क्लिप तुम्ही बघितलीच होती, मी भाज्या बाजारातून आणल्या होत्या, रात्री 2पर्यंत निवडल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी मी सगळा फ्रीज हा व्यवस्थित म्हणजे त्याच दिवशी थोडा ऑर्गनाईज केला होता, पण दुसऱ्या दिवशी व्यवस्थित ऑर्गनाईज केलेला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि भेटूया आपण परत नवीन व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला मी अनेक प्रकारचे डब्बे दाखवलेले आहेत, तुम्ही ते नक्कीच घेऊ शकतात.